लाईटने बंद केली ती, राहू दे आज चालू जरा. थंडी वारा थंड थंड सिनेमॅटिक. बघा, हा एक सापडला एक हे. आता एक्स्ट्रा भांडी लावतोय मधीन. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचा एकदा पुन्हा आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज आपण आलोय, आज आपल्याला काही काम नाही. बघा, मी आज केस कापून आलोय. आले. पहिल्यांदा बघलाय का नाही मला केस कापून आल्या म्हणून. हे बल वगैरे घेऊन आले आपले, का बल गेले थोडे. चल रे पोपट्या, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा आमचा. लखू काका, काय करतो काका? ओ लखू काका, खाना टाकतोस? बरं झालं लाईटने बंद केली ती, राहू दे आज चालू जरा. थंडी वारा थंड थंड.
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है.
थंडा वारा सुटलाय आज. खाना टाकतोस काय? पाणी आटवलंय ना भांड्यांचा? पाणी संपवले पूर्ण भांड्यांचं. बापरे. पुन्हा एकदा भरूया, मग दुपारनंतर पुन्हा एकदा भरूया. तर चला बघा ते खाद्य कसं टाकतोय काका, बघा टाकतो. सिनेमॅटिक पक्षी. बापा.
प्यारी समझ गई.
झालंय, झाले झाले, पक्षी रेडी झाले. एक मिनिट, पुस्तकामध्ये त्यांनी लिहिली असेल ती बघूया आपण. ती गुतला. आपल्या कंपनीचं पुस्तक आहे, बघूया. नाही, 11 दिवस आहे ना.
ईश, बरोबर लागले. 300 के ऊपर गया है अपना साई. तर मित्रांनो, आता आपण ताडपत्री वगैरे सोडून घेऊ. बाकीचं काय नाही. बाकीचं काय आहे, हे असं भांडं दिसलं का फक्त फिरवायचं बस, दुसरं काय आहे आज? आता पक्ष्यांची फक्त पाणी भरायचं आहे बस, बाकी काय आहे? सगळं ठीक आहे. चला, असेच सोडत जाऊ, भांडा फिरवत जाऊ. आणि असं भांड फिरवलं ना का मस्त एकदम पक्ष्यांना जर खाद्य एकदम वरती दिसतो ना, मग तोंडाला पाणी सुटतं त्यांच्या असं एकदम छान वालं. दिसभर गोडी मनाची गोडी घेऊन जाती. बघ पक्षी बघ. हाय बाई, चिल चिल जिंदगी एकदम. लांबचिक दिंडा. हा टाक टाक खाण्याचे म्हणतात ना, हिरवी कोण नको टाकू. हा लालूच लालू, ए लालू. पूर्ण तालपत्री सोडून झालेली आहे. दिस भडगोडी तालपत्री सोडी घेऊन फोडी तोंडावर गोडी झुल्ला. बाई कामाला मजा येते, जाम मजा येते कशी तरी. एक नंबर. आता काम करायला मजा येते ना, आनंद झाला बाई, आनंद. मला तरी आनंद येतो, तुमचा नाही माहिती. खाली पण टाकत आहे ना? अरे बापरे. हा नको, त्या कोणी नाही त्यांना आता या आहे ना आपलं बारीक पक्षी, त्या काढू आता. आज आपला कंटेन आहे छोटा पक्षी वेगळं करायचं आहे आपल्याला, हाच कंटेन असेल. चला तर आता मित्रांनो मी काय बोलतो ते रॅकिंग करतो. असे पलटी मारायचं एकावर एक असे ट ट ट ट ट ट. रॅकिंगसाठी कसं ते पाय वगैरे मागतात म्हणून आपले गम बुटाने मस्त एकदम टणटणीत पाय पण एकदम नीट राहतात आणि तोच पण मस्त पलटी होतो. त्यामुळे मी बुटा घालतो, असं असतं.
मी भांडा टांगवला. ए अंटे अमरापुरे, बी बंटे बमरापुरे, डगमग डगमग डंडा डोडे ढिंग ढिंग ढिंग. पक्षींना गर्दी झाल्यासारखी वाटते. आज जागा देतो, आज पण जागा देऊ फटक्याला चुटकी बजा के. आपली आता रॅकिंग पण पूर्ण झालेली आहे. हे बघा, हे एवढा पट्टा आलाय, हे पण होऊन जाईल आता पटकन. काय आहे, चालायचं आहे फक्त एकदम मस्त भांडा फक्त फिरवायचा आणि चालायचा. काका टाकतात खाना, मग मी चालतो पना पना, मी चालतो पना पना, काका टाकतात खाना, मी बोलतो सना सना. <laughs>
कैसे बत्तीसी दिखा रहा है ससुरा.
पक्षी घाबरते मला अख्खा. नादच नाही, नाद नाद करा आपण लखूचा कुठं. तर फायनली आपली रॅकिंग करून झालेली आहे एकदम प्रॉपरमध्ये. आता काका खाना वगैरे टाकतात, मग आपण हे पाणी भरून ठेवू मस्त एकदम छान पद्धतीने. मग आपण लगे आपलं काम झालं. आपलं छोटं पक्षी वगैरे बाजूला काढायचे आता, बाकी त्यांना मोठं व्हायचं आहे, त्यांना खाद्य भेटत नाही. तर भांडी वरती गेली ना आपल्याला, बघा दोरले रस्सीला लागली पूर्ण भांडी, त्यामुळे आता खाद्य भेटत नाही खायला त्यांना. तर आता त्यांना आपण अलग करू आणि त्यांना छोटी भांडी लावू मस्त एकदम खाली, मग ते खाऊन खाऊन मोठे होतील तोपर्यंत. बघा हा एक सापडला एक. असे जे छोटे पक्षी दिसतील ना आपल्याला, त्यांना काढायचे बाहेर. एक सापडला. हा बघा, हा एक सापडला, दोन झाले, तीन. चला आता वरती आपण रॅकिंग करून घेऊ. आणि पक्षी पण आपल्याला छोटे जे दिसतील ना, एकदम छोटे असे म्हणजे बसल्यात, खाद्य खाता येत नाही त्यांना, पाणी पिता येत नाही, त्यांना फक्त बाहेर काढू आपण आता आणि रॅकिंग वगैरे अशी करू मस्त. हे नाही, हा बघा ती पण चल. तर आपल्याला या गाल्यामध्ये 8 पिल्लं मिळाले आहेत, 8 छोटी. बघा अशी एकदम एकदम छोटी आहे, ज्यांचं तोंड असं वरती पोचत नाही, अशी काढल्यात मी बाहेर 4 पिल्ली. आता या गाल्यामध्ये बघू आपण किती भेटतात ते.
तर या गाळ्यामध्ये आपल्याला भेटल्यात किती? 9 पक्षी भेटलेत, 9. हे बघा, हे छोटे आहेत पूर्ण. आणि आपली रॅकिंग वगैरे करून झाली आहे पूर्ण एकदम टणटणीत. तर चला आता आपण छोटे भांड्यांना पाणी वगैरे भरू आणि मोठे भांड्यांचं पण पाणी वगैरे काढून टाकू आणि मग आपलं काम संपलं. मग दुपारनंतर आपण ही जागा इकडे पूर्ण टच करून देऊया ना, म्हणजे नो टेन्शन, 2 दिवस बघायला नको आता. मित्रांनो, आपण आता दुपारनंतर भेटू का की आपलं काम सगळं झालेलं आहे, संपलं सगळं पाणी वगैरे भरून. तर आता आपण निघू घरी. आपण आता दुपारनंतर आल्यावर यांना ही जागा वगैरे देऊ एकदम एकदम. नमस्कार मित्रांनो, आता आपण दुपारनंतर आलोय फायनली. फायनली आता आपण देत लागलोय जागा. आता एक गाडीला केली आहे बघा, इकडे लावून टाकलं बोर्डिंग. आता हे वगैरे लावतो, भांडी वगैरे इकडे शिफ्ट करतो थोडीफार. आता काकांना सांगितलं आहे गुंडलून घ्यायला पूर्ण. आता ही लाईन सरळ करतो जरा. ओके, तिकडची पाण्याची भांडी सगळी उतरवू खाली. जागा त्यांना भांडी लावलेली आहेत पहिल्यापासून, म्हणून ते एकदम फायद्यात पडतात आपल्याला. त्याच्या खाण्याचे भांडे लावू थोडे आता. भांड पक्षाचा पक्षीला खाऊ दे फिट फिट फिट. तर चला आता जागा वगैरे देऊन झाली आपली खालची, बघा तुम्ही बघू शकता. भांडी लावल्यावर एकदा तुम्हाला दाखवतो नजारा. तर आता वरती जागा देतो ही बघा.
तर ते एक टाकायचं आहे थोडं, एक दोन थोडे पाहिजे.
चल ओके. तर आता आपला इकडनं पूर्ण भांडी वगैरे जागा वगैरे देऊन झाली आहे. आता एक्स्ट्रा भांडी लावतोय मधीन फिडिंगसाठी. तर बाकी चला सगळं ओकेमध्ये आहे. तर पक्षाला इकडे घेऊ, तालपत्री वगैरे चढवतो पूर्ण, लाईट वगैरे लावून मग आपण निघू घरी. तर व्लॉग आता एंड करतो. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.